मानवतेची खरी सेवा म्हणजे रक्तदान असे मानले जाते. रक्तदान करून अनेकांना नवजीवन देता येतं, समाजात आपले योगदान देता येतं. अशा या श्रेष्ठ कार्यासाठी ब्रह्मकुमारी संस्थेच्या वतीनं दरवर्षी विशेष उपक्रम राबवले जातात. यावर्षी राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या 18व्या पुण्यस्मरणानिमित्त ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे 22 ते 25 ऑगस्ट या कालावधीमध्ये एक थेंब अनंत आशीर्वाद या घोषवाक्यासह देशव्यापी रक्तदान महाअभियानाचं आयोजन करण्यात आलं आहे. 6000 सेवा केंद्रांवर होणाऱ्या या शिबिरातून 1 लाख युनिट रक्त संकलित करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या विशेष दिनाचं औचित्य साधून ब्रह्मकुमारी संस्थेतर्फे 23 ऑगस्ट हा दिवस विश्वबंधुत्व दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे. या अनोख्या अभियानाचा एक भाग म्हणून नाशिकमध्ये 3 दिवस सलग रक्तदान शिबिरे आयोजित करण्यात आली आहे. जगातील विविध सेवा केंद्रातर्फे मोठ्या स्वरूपात रक्तदान शिबिराचं आयोजन त्या त्या सेवा केंद्रांमध्ये करण्यात आलं आहे. 23 ऑगस्टला इंदिरानगर येथे प्रारंभ. या अभियानाचा शुभारंभ शनिवारी 23 ऑगस्ट रोजी इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक येथे होत आहे. सकाळी 8 ते दुपारी 2 या वेळेत हे रक्तदान शिबिर होईल. या शिबिराचं आयोजन ब्रह्मकुमारीज एवं समाजसेवा प्रभाग यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. मुंबई नाका सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी वीना दिदी यांचे मार्गदर्शन लाभत आहे. ठिकाण ब्रह्मकुमारी शिवदर्शन भवन, दीपाली नगर, श्रीकृष्ण हॉटेलच्या मागे, इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक. मेरी सेवा केंद्रामध्ये 24 ऑगस्टला शिबिर. या अभियानाचा दुसरा टप्पा 24 ऑगस्ट रोजी मेरी सेवा केंद्रात होणार आहे. या शिबिराचं मार्गदर्शन ब्रह्मकुमारी वासंती दिदी करतील. नाशिक उपक्षेत्रीय मुख्य संचालिका म्हणून दिदीजींनी सतत समाजहिताचा उपक्रम राबवले असून यंदा अधिकाधिक रक्तदात्यांनी पुढे यावं असं त्यांनी आवाहन केलं आहे. ठिकाण प्रभुप्रसाद आकाश पेट्रोल पंपच्या मागे, दिंडोरी रोड, म्हसरूळ. नाशिक रोड केंद्रात 25 ऑगस्टला शिबिर. यानंतर 25 ऑगस्ट रोजी नाशिक रोड सेवा केंद्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. येथे या उपक्रमाचं मार्गदर्शन ब्रह्मकुमारी शक्ती दिदी करणार आहे. सलग 3 दिवस विविध सेवा केंद्रातून रक्तदान शिबिर होणार असल्यानं नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. ठिकाण स्टेट बँकेच्या वर, सेंट फिलोमिना स्कूलच्या समोर, नाशिक रोड, जेल रोड. जागतिक विक्रमची नोंद होणार. या अभियानाद्वारे केवळ नाशिकच नव्हे तर देशभरातील ब्रह्मकुमारी संस्थेच्या शाखांमध्ये रक्तदान शिबिरे घेतली जात आहे. या शिबिरातून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रस्थापित करण्याचा मानस संस्थेच्या सदस्यांनी व्यक्त केला आहे. जगभरातून लाखो रक्तदाते या अभियानाचा भाग बनणार आहे. वासंती दिदींचं आवाहन आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं नाशिक उपक्षेत्रीय मुख्य संचालिका राजयोगिनी वासंती दिदी यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की रक्तदान म्हणजे जीवनदान. प्रत्येक थेंब रक्त एखाद्या गरजूला नवजीवन देतो. या पुण्यकार्यात सहभागी होणं म्हणजेच आपल्या भाग्याचं भागीदार होणे आहे. त्यामुळे नाशिककरांनी मोठ्या संख्येनं पुढे येऊन या अभियानाचा भाग व्हावा. प्रतिष्ठित संस्थांचे सहकार्य. या रक्तदान अभियानाला रेड क्रॉस सोसायटी, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय तसेच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड्स यांचे सहकार्य लाभले आहे. अधिकृत प्रयत्नातून या अभियानाची नोंद जागतिक स्तरावर होणार आहे. नागरिकांमध्ये उत्साह. नाशिकमध्ये होणाऱ्या या अभियानासाठी स्वयंसेवक, सेवाभावी संस्था, महाविद्यालयीन युवक युवती तसेच सर्वसामान्य नागरिकांनी उत्साहानं सहभाग नोंदवला आहे. शहरातील रुग्णालयांना रक्ताचा पुरवठा सुरळीत राहावा, रक्तसाठा वाढावा आणि कोणत्याही रुग्णांचा जीव रक्ताअभावी जाऊ नये, हा या अभियानाचा प्रमुख हेतू आहे. रक्तदानाचे फायदे: शरीरात नवीन रक्तपेशी निर्माण होतात, हृदय व रक्ताभिसरण आरोग्यास उपयुक्त, रक्तातील लोहाचं प्रमाण संतुलित राहते, दात्यास ताजेतवानेपणा आणि समाधानाची अनुभूती. रक्तदात्यांना मिळणारे सन्मानपत्र. प्रत्येक रक्तदात्याला सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिसिएशन, विशेष स्मृतिचिन्ह व आभारपत्र. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड प्रयत्नाचा भागीदार होण्याची संधी. रक्तदानासाठी पात्रता: 18 ते 60 वर्ष, वजन किमान 50 किलो, मागील 3 महिन्यात रक्तदान केलेले नसावे, निरोगी व आजारमुक्त असणं आवश्यक. अविस्मरणीय संधी. या उपक्रमामध्ये सहभागी होऊन आपण मानवतेच्या सेवेत आपले नाव कायमस्वरूपी नोंदवू शकता. वेळापत्रक: 23 ऑगस्ट इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक, 24 ऑगस्ट मेरी सेवा केंद्र, 25 ऑगस्ट नाशिक रोड सेवा केंद्र, सकाळी 8 ते दुपारी 2.